नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कोकणातील एक पारंपरिक पदार्थ मुलकातले वडे, तेही गोड आणि तिखट दोन्ही प्रकार करणार आहोत. हे वडे करायचे तर एक दिवस आधी आपल्याला डाळ तांदूळ भिजवावे लागतात. इथे मी एक मोठी वाटी भरून कोलम तांदूळ घेतला. हा रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालतो. आणि लहान अर्धी वाटी आपण उडदाची डाळ घेतली आहे. ही डाळ तांदूळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता या तांदळात पाणी घालायचं आहे आणि कमीत कमी 5 ते 6 तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. या डाळ तांदळात आपण पाणी घातलं आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून हे आपण असंच 5-6 तास ठेवून देऊ. आता 6 तासानंतर रात्री हे डाळ तांदूळ आपण मिक्सरला लावून वाटून घ्यायचे आहेत आणि वाटताना यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, लागलंच तर अगदी पाव वाटी पाणी घालून वाटून घ्यायचं आणि हे एकदम गंधासारखं बारीक वाटायचं नाही. आता डाळ तांदूळ वाटून झालेत, हे एका टोपात काढून घेऊया आणि आपल्याला हे आता 10 तास फर्मेंट करायला ठेवायचं आहे. मग हे टोपात काढून झाल्यावर याला एक झाकण लावून हे असंच आता ठेवून देऊया आणि सकाळी पाहूया. आता सकाळी आपण वडे करायला घेतो आहोत, पण त्याआधी आपल्याला अर्धी वाटी गूळ 1 चमचा पाणी घालून वितळवून घ्यायचं आहे. आता हे भांडं आपण गॅसवर ठेवूया आणि गूळ वितळवून घ्यायचं आहे, पाक करायचा नाही आहे, त्यामुळे हे गरम होत असताना ढवळायचं. गरम झालं की गॅस बंद करूया आणि थंड करत ठेवूया. हे गूळ आपण गोड वडे करण्यासाठी वापरणार आहोत. रात्री आपण जे फर्मेंट करायला पीठ ठेवलं होतं ते काढून घेऊया. बघूया आपण पीठ कसं आलंय. हे पहा, खूप छान एकदम फर्मेंट झालंय, फुगून आलेला आहे पीठ. पण मी आता 2 भागांमध्ये करणार आहे, कारण आपण गोड वडे आणि तिखट वडे दोन्ही करणार आहोत. तर एका बोलमध्ये आपण अर्ध पीठ काढून घेऊया आणि दुसऱ्या बोलमध्ये उरलेलं पीठ काढून घेऊ. आता हे पीठ आपण या बोलमध्ये काढूया आणि हे जे टोपाला पीठ चिकटलं आहे ना, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण या पिठामध्ये घालू, कारण हे आपण तिखट वडे करणार आहोत, ते थोडंसं आपल्याला सैलसर पीठ लागेल म्हणून ढवळून घेऊया. आता हे पीठ आपण बाजूला ठेवू. हे पहा, याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. हे पीठ बाजूला ठेवलं. आता आपण गोड वड्यांसाठी जे पीठ घेतलं आहे ना, त्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ घालूया. गोड पदार्थ असला तरी मीठ घालावं लागतं, म्हणजे त्याची चव चांगली येते. आणि याच्यामध्ये हे गुळाचं पाणी घालूया. हे पीठ घट्ट ठेवण्याचं कारण हेच की गुळाचं पाणी घातल्यानंतर पीठ थोडंसं पातळ होईल. आता हे ढवळून घेऊया.
आता यामध्ये आपण वेलची आणि जायफळची पूड घालूया, त्यामुळे फ्लेवर छान येईल. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूया, रंग आणि स्वादही वाढतो. आता ढवळल्यानंतर याच्यामध्ये हे जे खोबरं घेतलं आहे, 3 टेबलस्पून सुक्कं खोबरं किसून घेतलं आहे ते घातलं. त्याचबरोबर हे भाजलेले शेंगदाणे आहेत आणि ह्या शेंगदाण्याचे 2 तुकडे करून घेतले आहेत ते घातले आणि ढवळून हे पीठ पण आपण 10 मिनिटं असंच ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करू. फोडणीसाठी कडल्यामध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झालं की मोहरी घातली, तर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं भाजलं की मग त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घातल्या. 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया आणि या तेलातच आपल्याला थोडे काजूचे तुकडे घालायचे आहेत. हा काजू पण चांगला भाजून घ्यायचा आणि ही फोडणी आपल्याला तिखट वडे करण्यासाठी जे आपण पीठ ठेवलं आहे त्या पिठाला द्यायची आहे. ही अशी खमंग फोडणी पिठामध्ये घालायची आणि पीठ ढवळायचं आहे. आता एक बारीक चिरलेला कांदा घातला, थोडं रंगासाठी लाल तिखट आणि हळद घातली. आता याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर हे पीठ आपण ढवळून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि आता यामध्ये घालूया थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याकडे आता तिखट वडे आणि गोड वडे दोन्ही वड्यांचं पीठ तयार आहे. हे पीठ 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवून देऊया. आधी आपण गोड वडे करणार आहोत, त्यासाठी गॅसवर एक आप्पेपात्र तापत ठेवलं आहे. त्याच्या वाट्यांमध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर मग सगळ्या वाट्यांमध्ये थोडं थोडं पीठ घालून घेऊया. आधी साईडच्या वाट्यांमध्ये पीठ घालायचं आणि नंतर मग मधल्या. असं थोडं थोडं पीठ घालून घेतलं की मग यावर आपण एक झाकण ठेवूया. आणि हे वडे भाजताना गॅस थोडा मीडियम टू लोवर ठेवायचा, कारण गॅस जर मोठा असला तर फक्त बाहेरून भाजले जातील आणि आत पीठ कच्चं राहील. पहा, असं सगळे वडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. वरचा भाग कच्चा आहे अजून.
पण खालून छान रंग आलाय. असे सगळे ब्राऊन होईपर्यंत, आणि गूळ असल्यामुळे याला असा ब्राउनिश रंग येतो. याच्यावर थोडं थोडं तूप घालून हे दोन्ही बाजूनी आपल्याला असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे वडे अगदी छान होतात. त्यामध्ये खोबरं आहे आणि शेंगदाणे खाताना मध्ये मध्ये लागतात आणि तुपामध्ये भाजल्यामुळे गूळ, तूप, जायफळ, वेलची यांचा एक खूप असं छान वेगळा स्वाद येतो. हे कोकणातील पारंपरिक पद्धतीने केलेले वडे आहेत. आता याच तव्यावर आपण तिखट वडे करायला घालूया. परत आपल्याला या वाट्यांमध्ये तूप घालायचं आहे आणि हे पीठ असंच थोडं थोडं भरून घेऊया. कोकणामध्ये सगळेच पदार्थ हे तांदळाचे बनवले जातात, पण तरीसुद्धा इतकी विविधता आणि सगळे पदार्थ इतके छान असतात. खरं तर मी हा पदार्थ विसरूनच गेले होते. काल एका सबस्क्रायबरने आठवण करून दिली की मुलकातले वड्यांची recipe टाका म्हणून, म्हणून मी आजच ही recipe केली. आपण यलप्पेची recipe टाकली आहे, पण यलप्पे आणि हे मुलकातले वडे यामध्ये फरक आहे. मुलूक म्हणजे काय तर गाव, गावाकडचे वडे, मग ते गावाकडच्या रेसिपीज ह्या सुंदरच असतात. हे बघा गोड वडे कसे आतमध्ये अगदी लुसलुशीत मऊ झालेत. हे गोड वडे असेच खाल्ले जातात, त्यामुळे पूर्वी प्रवासाला जाताना हे गोड वडे केले जायचे. तव्यावर आपण तिखट वड्यांचं पीठ घातलंय, तेही छान भाजले गेले आहेत एका बाजूने. आता याला वरून तूप घातलं. हे आता परतून घेऊया. अजिबात चिकटत नाहीत आणि इतके छान परतले जातात ना. हे बघा, हे वडे पण खायला छान लागतात. हे चटणीबरोबर खाल्ले जातात. मला हे पारंपरिक पद्धतीनेच करायचे होते, त्यामुळे मी ह्यातमध्ये फक्त कांदा घातला आहे. मी यामध्ये कांद्याची पात किंवा गाजर किसून घालू शकता किंवा लसूण पण घालता येते, थोडेसे चेंजेस करू शकता. पण हे जे मी केले ते फक्त पारंपरिक पद्धतीने आहेत. आता हे वडे दोन्ही बाजूनी छान भाजले आहेत, काढून घेऊया. हे पहा, यांचाही रंग इतका छान दिसतोय. तर तुम्हीसुद्धा ही recipe करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी घेऊन येत आहे अशा जुन्या पारंपरिक रेसिपीज, त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.